बापरे, जवळजवळ 20-25 निघाले. सगळ्यात मोठा तर हा भेटला.
हां, हो. चला, आज पीच हार्वेस्टिंग करायचं आहे आणि श्रीकांत काढणार आहेत, कारण की बाकीचे पीच सगळे पक्षी खाऊन गेले. आणि हे बघा बटाटे कसे आलेत. आणि हे सगळे शिमला मिरचे आणि हा कारल्याचा वेल आहे, हा भोपळ्याचा वेल. भोपळ्याचा वेल एवढा मोठा झाला आहे की आतमध्ये गार्डनमध्ये पाय ठेवायला जागा नाही राहिली आहे. आणि इथे दोडकंसुद्धा लावलेला, पण दोडक्याचं झाडाचं काय त्या भोपळ्यामुळे सगळं एकत्र झालं आहे सगळं. तर
गवत काढायचं आहे इथे.
It's okay, गवत नंतर काढता येईल. ते गवत एवढं वाढतं ना सम. तर पीच एवढेच राहिले, तर श्रीकांतला म्हटलं काढून घ्या, नाही तर तेवढे पण आपल्याला मिळणार नाही.
हो ना. पक्षी खाऊन जातील लगेचच्या लगेच.
हो, सगळे एका दिवसात खाऊन जातात. हे पूर्ण झाड भरलं होतं तिकडे सुद्धा, तर हे सगळे खाऊन गेलेत. तर श्रीकांत आता करतील, काढून घेते सगळे पीच. हा भोपळ्याचा वेल बघा इकडे आलाय पूर्ण. आणि इथे मध्ये कारल्याचा वेल आहे. हे कारलं आहे, पण अजून कारले अजून यायला वेळ आहे त्यांना.
चला मंडळी, तुम्ही पीच हार्वेस्टिंगसाठी रेडी?
हा पीच दाखवा ना थोडेसे. इकडे. हा चांगले आहेत.
ही साईज ठीक आहे. ओके.
हा, ही बरोबर आहे.
ही कम्पेअर टू ही बघ.
हो हो, तर सगळे काढून घ्या तुम्ही. बघू ती फांदी खाली दिसते का? पिकलेत का झाडाला?
ऑलमोस्ट. हे केळीजवळ जर ठेवले तर 2-3 दिवसात पिकून जातील.
त्यांची साईज जास्त वाढली नाहीये, कारण की समरमुळं थोडंसं जास्तच ऊन आहे.
तर मंडळी, तुम्हाला एक चांगली टिप देतो. कुठलाही फळ तुम्ही जर कच्चं कधी आणले असेल तर पिकलेल्या केळीजवळ ठेवा, तर नक्की 2-3 दिवसात ते पिकून जातं.
हा, केळी बरोबर ठेवलं का पिकतं.
अवकाडो, पीच, प्लम, कुठलंही दुसरं फळ, आंबा. अरे बापरे, हे तर मोठं आहे. आपण हे पण काढलेलं आहे, हे बघा. बापरे, हे तर बघा. अरे बापरे, हे बघा, हे कसं आहे.
हा, मस्त आहे तो, छान आहेत ते एकदम. आणि वरती पण तो मोठा आहे एकदम, तिकडे बघा तिकडच्या फांदीला एकदम.
हा पण मोठा आहे.
हा, ही साईज एकदम रेग्युलर साईज आहे.
पीच तू पण तोडला? अरे बापरे, ते खराब झालंय बाळा. जयने पण तोडला. जय दाखवतोय मला, पण ते खराब झालंय बाळा, टाकून दे. ते तू खाली पडला होता ना. ये.
सगळे नाही तोडत.
हा, जेवढे पिकले तेवढेच, म्हणजे जास्त हे हो, जास्त छोटे छोटे तोडू नका.
आपण खाणार नाही ना ते. हे बघ. छोटे नको, जाऊ दे. आपण ते तिकडचे तिकडे काढतो. जय, पप्पाला मदत कर, चल पीच तोडायला इकडे.
अच्छा, इथे पण आहेत. हे ह्या इकडे फांदी आहे ना.
बाप रे जय, तुला मदत करतो. हा घे घे थोडा. वाव, ये इथे ठेवा.
वाव, जे दाखव, जे दाखव इकडे, जे दाखव ना बाळा.
हा थांब थांब, तुला काढून देतो. हे बघ. हा घे जय, चल तोड.
इकडे बघ जय,
तिकडे बघ, तिकडे आईकडे बघ.
इकडे दाखव कस बाबू, हातात घेऊन दाखव कसं आहे, हातात घेऊन दाखव कसं आहे.
वाव, ये तू काढ, तू पकड, धर. मी काढतो. हे बघ, तर हा तुम्ही बघू शकता, हा खूपच मोठा आहे. हे बघ, हे बघ, थांबा, दिसला का?
बघू, दाखव. हा हा, मोठा आहे सगळ्यात एकदम.
एकदमच मी याला ह्याच्या सहित काढतो. हे बघ, तर हे तुम्ही बघू शकता ती साईज.
वाव, हे खूपच छान आहे. हा, तो मोठा आहे सगळ्यात.
आणि याला एक प्रकारचा असा लेअर असतो, म्हणजे छोटे छोटे व्हाईट केस दिसतात बघा, ते प्रोटेक्ट करतात त्या स्किनला.
ओके, कारण ती स्किन खूपच नाजूक असते ना.
हां, तर आपण केळीजवळ सगळे ठेवूया, म्हणजे पीक. बापरे, जवळजवळ 20-25 निघालेत. सगळ्यात मोठा तर हा भेटलाय.
हा, तर आज करायचं आहे लॉन मुव्हिंग, कारण की श्रीकांतची तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे पाठीमागच्या वेळेससुद्धा मीच केलं. आणि आता वातावरण थोडंसं चांगलं झालं आहे, कारण की गरमी खूप आहे आता सध्या, त्याच्यामुळे संध्याकाळी मी चालू करते. आता 7 वाजलेत. हो, चला घालू आपण शूज. तर आता लॉन मुव्हिंग करायचं आहे, पुढं समोरचं करायचं आहे आणि पाठीमागचं करायचं आहे, ते तुमच्याशी मी शेअर करते, कारण गार्डनची अशी काळजी घ्यावी लागते, कारण की ग्रास वाढलेलं चांगलं नसतात, मच्छर जास्त होतात. हे आपलं पुढचं फ्रंट यार्ड, तर तिथे आता आपल्याला ग्रास कटिंग करायचे, म्हणजे लॉन मुव्हिंग करायचे. तर झाडांना पाणी घालायचं काम चालू आहे इथे. ही बघा, आम्ही पाठीमागच्या वेळेस लावलेली झाडं, गवती चहा किती सुंदर वाढला आहे. आणि टोमॅटोला आता टोमॅटो यायला चालू झालेत. आणि वेदर खूप छान आहे.
या एकदम हुशार.
हा, घेऊ ना आपण चाकवताची भाजी, त्याची भाजी करायला.
लुक्स गुड.
तेव्हा तर चंदन बटवा, तर त्याची भाजी आहे काय.
चंदन बटवा आहे, खूप आलेली आहे.
आणि ही सगळी फुलांचीच झाडं इथे. आणि एवढी खूप हीट होती 2-3 दिवस झाले, त्याच्यामुळे झाडं अक्षरशः जळून सुकलेत सगळे झाडं.
सुकले सुकले.
तर हे बघा छान छान झाडं सदाफुलीची मस्त आता त्यांना फुलं यायला लागलीत. आणि हे थोडंसं वालाचं सुकून गेलंय कारण की उन्हामुळे. इकडे पण टोमॅटो आलेत आणि हे काकडीचं आहे बघा, काकडीचा वेल चाललाय पुढे. हे सगळे सदाफुलीचे छान छान झाडं. आणि हे एक मिरचीचं दिसतंय. आणि आता हे ग्रास कटिंग करायचंय मला कारण जास्त वाढलंय. श्रीकांतने लॉन मोअर आणून ठेवला इथे. त्यांना म्हणत होते की नका आणू, पण त्यांनी आणून ठेवलाय. तर लॉन मोअरसुद्धा तुम्हाला दाखवते मी. तर हा आहे आमचा लॉन मोअर. आता थोडासा त्याच्यावरती कचरा असणारच कारण की बाहेर असतो तो आणि ग्रास कटिंग केल्यानंतर पण कचरा पडतो त्याच्यावरती. आणि इथे जे बॉक्स असतं त्या ब्लॅक कलरचं त्याच्यामध्ये ग्रास जमा होतं. आणि हे बघा इथे आहे engine.
All right, let's go.
तर कचरा आता पूर्ण याच्यात टाकणार आम्ही आणि कंपोस्टसाठी यूज करतो आम्ही ग्रास क्लिपिंग.
Grass clipping म्हणतात हां याला, ग्रास क्लिपिंग्स आहेत त्या.
आणि हे परत लावून द्यायचं.
हां, तर ही मॅश बॅग आहे, ते बॅग सगळं ग्रास क्लिपिंग कॅच करते.
या
असं लॉक, ओके, शूट क्लोज करायचं.
असं ना,
हां, परफेक्ट.
हां, येस, झालं आता.
ओके, नाव ती बॅग अशी लॉक झाली, सगळं ग्रास क्लिपिंग त्यात कलेक्ट होतील.
आता लो सेटिंगवरती करणार आहे म्हणजे ग्रास अजून कमी होईल. म्हणजे हाय सेटिंगवर केलं होतं कारण की जर चालत नाही जर जास्त ग्रास असेल तर. नाही आहे, थोडंसं आहे, थोडंसं गवत अडकलंय त्याच्यामुळे. हां, बंद कर.
Ready, we have to let Tia go. She kept her busy.
हे आहे, वडत नाही.
अब ते पुढं मागं कर ना, तुटल ते, तुटल ते. अरे यार.
पूर्ण पाठीमागचं आणि पुढचं फ्रंट यार्ड मी पूर्ण करून लॉन मुव्हिंग करून घेतलं आणि त्याच्यामुळे श्रीकांतला थोडीशी हेल्प झाली. आणि त्यानंतर मी घरात लोणचंसुद्धा बनवलं. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे घरीच मी लोणचं तयार केलं आहे कैऱ्या आणून. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.